राज्याची उपराजधानी असलेल्या नागपुरातून भाजपनं पुन्हा एकदा केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना उमेदवारी दिली, तर दुसरीकडं काँग्रेसचा उमेदवार अजून ठरलेला नाही. नेमकं काय आहे नागपुरातलं राजकीय चित्र ते पाहूया या व्हिडिओमधून. नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं रेशीमबाग मुख्यालय इथंच आहे. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, ती दीक्षाभूमी देखील नागपूरचीच. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री DevendraFadnavis आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं होमपिच. त्यामुळं I I T, I I M, AIIMS, कायदा विद्यापीठ, सिम्बायोसिस, मिहान प्रकल्प, उड्डाणपूल, मेट्रो रेल, रस्त्यांचं जाळं अशी विकासाची गंगा नागपुरात पोचली. मात्र तरीही अनेक प्रश्न कायम आहेत. नागपुरात पायाभूत सुविधा प्रकल्प मोठ्या प्रमाणात राबवले तरी अनेक प्रकल्पांच्या कामात सूत्रता नसल्यानं नागपूरकर त्रासलेले आहेत. सीमावर्ती भागात पाण्याची समस्या कायम आहे. नागनदीनं दिलेला महापुराचा तडाखा अजूनही नागपूरकरांच्या स्मरणात आहे. नागनदी सौंदर्यीकरण कधी होणार असा सवालही ते करतायत. बड्या कंपन्या, उद्योगसमूहांचा अजूनही अभाव आहे. त्यामुळं पाहिजे तेवढी रोजगार निर्मिती झालेली नाही. खरं तर नागपूर मतदारसंघ हा काँग्रेसचा परंपरागत बालेकिल्ला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून लागोपाठ चार वेळा काँग्रेसचे विलास मुत्तेमवार नागपुरात खासदार म्हणून विजयी झाले. दोन हजार नऊमध्ये मुत्तेमवारांनी भाजपचे माजी खासदार बनवारीलाल पुरोहितांना चोवीस हजार मतांनी हरवलं. मात्र दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत फासे पलटले. नितीन गडकरी मैदानात उतरले आणि त्यांनी मुत्तेमवारांना तब्बल पावणे तीन लाख मतांनी पराभवाचं पाणी पाजलं. दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा एकदा गडकरींनी काँग्रेसच्या नाना पटोलेंना दोन लाखांहून अधिक मताधिक्यानं धूळ चारली. विधानसभा मतदारसंघावर नजर टाकली तर नागपूरमधून भाजपचे चार आमदार निवडून आलेत, तर नागपूर पश्चिम आणि नागपूर उत्तर या मतदारसंघात काँग्रेसचे दोन आमदार विजयी झालेत. आता नितीन गडकरी विजयाच्या हॅट्रिकसाठी सज्ज झालेत. तर काँग्रेसकडून आमदार अभिजित वंजारी, शहराध्यक्ष आमदार विकास ठाकरे, माजी खासदार विलास मुत्तेमवार यांचे पुत्र विशाल मुत्तेमवार, प्रफुल्ल गुडधे, नितीन कुंभलकर यांची नावं उमेदवारीसाठी चर्चेत आहेत. नागपुरात आंबेडकरी विचारांच्या मतदारांची संख्या मोठी आहे. मात्र त्यांची मतं बसपा आणि इतर पक्षांमध्ये विभागली जातात. कुणबी समाज मोठ्या संख्येनं आहे. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी वादाचा थोडाफार परिणाम इथं पाहायला मिळू शकतो. त्याशिवाय तेली, ओबीसी आणि अनुसूचित जातीच्या मतदारांची संख्याही लक्षणीय आहे. नागपुरात भाजप आणि काँग्रेस अशीच थेट दुरंगी लढत रंगते. इतर पक्षांना फारसं स्थान नाही. एकीकडं विकास पुरुष अशी ओळख असलेला नितीन गडकरी यांच्यासारखा हेवीवेट नेता, तर दुसरीकडं त्यांना टक्कर देण्यासाठी काँग्रेसचा कोणीही बडा नेता उत्सुक नाही, असं नागपुरातलं सध्याचं चित्र आहे. त्यामुळे गडकरींची हॅट्रिक रोखण्यासाठी काँग्रेस नेमकी कोणती जादूची कांडी फिरवणार हाच मोठा प्रश्न आहे.